गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की खाण्यापिण्याची
जय. सोय.
हा तिकडे.
कसं
तू काय बोललो काय बोललो मी आता तू?
उंदीर मामा की जय. उंदीर
नाही नाही उंदीर म्हणजे काय?
सागर म्हणता मेल्या सागराक माझ्या असा म्हणून होता तरी.
सागर आता
दरे काळ
भैरवा महादेवा काशीपुरी गबद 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 गबद. साखरचा पाव.
ह्या बॅनरचो घे व्हिडिओ.
पैठणी साडी भेटवस्तू भेटवस्तू.
काय नाही काय बरेच कार्यक्रम त्या म्हणाले हे केल्याने आयोजित.
म्हणून घेतला.
तुमचा कसं लिमिट मध्ये
पब्लिक बमिला काय आता धापत होय धाप खाली.
चलूया ना पुढेच.
काय?
वा नमस्कार.
येत येत. होय होय.
दोन नंबर आपलं.
सगळा लांब ना.
आपलं नाही पहिलं.
हा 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 किती दिवसांस्कर.
येतात पहिला.
सरपंच विनोद नरवाडे आपण या ठिकाणी यायचं आहे आणि.
मी आपणास विनंती करतो की आता ढोलवादन आपण.
सन्मान करण्यासाठी श्री कृष्णा जगताप यांना मी विनंती करेन की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. आदरणीय पांचाळ बुवांचे वादक जर जवळ असतील तर त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. मनीष जाधव यांचा सन्मान करण्यासाठी आमच्या ग्रामीण मंडळाचे बुवा श्री सत्यवान जगताप असतील तर त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. त्याचप्रमाणे पकवान साफ करण्यासाठी अजित शिरसेकर उपस्थित आहेत. यांना सन्मानित करण्यासाठी मी आमच्या ग्रामीण मंडळाचे बुवा श्री सूर्यकांत मेस्त्री यांना विनंती करतो. तबला साफ करण्यासाठी.
पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. अजून बोचड धार नाही झाली आमच्या शिवरायांच्या तलवारीच्या पाठीची. आणि कुणाची हिंमत नाही आम्हा मराठ्यांना संपवायची, आम्हा मराठ्यांना संपवायची, आम्हा मराठ्यांना संपवायची. मंडळी, जय भवानी. खरोखरच त्या महाराजांनी आणि आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब नाही काय या महाराष्ट्रासाठी जे काही केलंय त्याचा विसर होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज खरोखरच त्या जिजाऊच्या पोटी जन्म घेतला. त्या विठ्ठल जीव भाव करावा, विठ्ठल जीव भाव करावा, विठ्ठल जीव भाव बोलावा, विठ्ठल
हो होते नी. हो ना.
यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्याचप्रमाणे आज आम्ही पोटभर जेवलो.
आपला काम काय? तासणी हातात दिली, रंदो हातात दिलो तर दोन चार इकडची तिकडची साला काढायची. सुताराच्या हातात दुसरा काय असणार नाही काय? माझे गुरुजी पण सुतार, पण बुवा जाताना ही सगळी हत्यारा तुझ्याकडे नाही माझ्याकडे देऊन गेली.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आणि सांगितल्याने एखादा गुंजकाट जर समोर दिसला ना, एखादा गुंजकाट समोर दिसला ना तर त्याका तासून असं सरळ करायचो, पण तासण्यापूर्वी पहिलं त्याका वळंबो लावायचो आणि मग वळंब्यात घ्यायचा आता सगळा. आता मला सांगा, ह्या गुंजकाट आपल्या समोर पुढ्यात उभ्या राहिल्या आणि एका सरळ करूचा झाला, पहिलं वळंबो काय लावणार आपण? कपाळ. त्याच्या पुढे सगळा नाही का, म्हणजे गुंजकाटा असती तेवढी उडवून टाकायची. एक सांगते बुवा, म्हणजे माझा काय ह्या चॅलेंज बिलेंज काय नाही. आमचे बुवा माझ्या गुरुजींच्या समाजातले आहेत, माका सुद्धा तसे म्हटलं असतं गुरुतुल्य आहेत. आता पुढ्यात असतात तर पायात हात लावला असतं, खरं सांगते तुमका. पण हे त्या समाजातले आहेत, जे का सगळी गोष्ट ह्याच्यातली कळता, मी काय पुढे सांगणार आहे ती. मानव देह हो भगवंतानं असं घडवले ना की एकच जागा त्याच्यात अशी आहे, या मानव देहात एकच जागा देहावर अशी हा की त्याच ठिकाणी फक्त काटकोना लागणार. काय, या मानव देहावर एकच जागा अशी आहे, म्हणजे अदलाबदली करून नाही हा बुवा, पहिलाच सांगतोय, ती स्थिर जागा एका ठिकाणी आहे की ते एकच जागा अशी आहे की त्याका काटकोना लागता. जातीचे सुतार तुम्ही आवाज सांगलास ना दोनशे रुपये बक्षीस.
अबे ओ दिवाली की फुलझड़ी.
ता सांगितल्याने नाही हो, फक्त तीन वर्ष भजना दिल्याने एवढाच सांगितल्याने वाईट वाटलं बुवा मला. पण असं नाही, शेवटी कसं असतं माहितीये, एखाद्या गावात गेल्यानंतर आपण काहीतरी ते भजन प्रबोधनाबद्दल सांगितलं पाहिजे. एक कीर्तनकार एक कीर्तनकार छानपैकी कीर्तन सांगत होते आणि सुंदरपैकी असं प्रबोधन त्याच्यावर धार्मिक विषय बोलत होते आणि बोलता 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 बोलून गेले. यंदा कसं पाऊस जास्त आतापर्यंत पडला, आतापर्यंत सगळ्यांना वाटत होता का प्रलय होता की काय होता, काय कोणा कळणारच नव्हता. आणि म्हणून त्या कीर्तनकारांनी काय म्हटले नाही, एक ना एक दिवस, आमचे बुवा पण गेले होते त्या कीर्तनात, तुमका खरं सांगतोय, एक ना एक दिवस या गावातली सगळी माणसं मरणार.
नहीं, मैं नहीं मानता। सगळे चिडीची कोणच काय बोला नाही. थोडं वेळ गेल्यानंतर आमचे बुवा लागले जोरात जोरात हसू. केवढ्या तरी मोठ्यानं हसू लागल्याबरोबर ते कीर्तनकार म्हणतो, रे बाबा तू किती हसत, प्रसंग तर गंभीर आहे. मी लोकांना सांगलंय काय, एक ना एक दिवस ह्या गावातली सगळी माणसं म्हणणार तू हसत कित्या, म्हणतो मी या गावातलोच नाही. ते विचार करा, माणूस काय लेवलला विचार करता. जे जे बायपास झाली त्यांनी काय गाराणा घातल्या तसंच विचार करणार नाही आमचे बुवा. आणि साधारण संध्याकाळची वेळ, रात्री आठ वाजता कीर्तन चालू होणार आणि कीर्तनकार निघाले आणि कीर्तन ऐकायला सुद्धा गावातलं तसंच एक गुलाम आमचं निघालो. पण दिवस पावसाचे, आता दिवसभर सकाळपासून काय नाही काय असा पोट फुगला, बटाट्याची भाजी खायला नव्हती. ते का रस्त्यात जाताना खय नशीब पावसाचे दिवस होते, तळयेंतूर पाणी होता. आणि तेवढ्यात काय होतं तर तुमका सांगतोय, त्याच्या खिशात ना एक पाच रुपयाचं कॉईन खाली पडलं आणि तेवढ्यातच ते कीर्तनकार त्याच्या जवळ ना जाव. आता तो कॉईन कानकन पडल्याबरोबर कीर्तनकारांनी पण बघितले नाही, पण ह्याना काय केल्यान, तो कॉईन पडलो त्यांनी सोडल्यान नाही, तो कॉईन घेतल्यान तळयेतल्या पाण्यात धुतल्यान खिशात टाकल्यान आणि हो कीर्तनात जाऊन बसलो बाबा. कीर्तनात जाऊन बसल्याबरोबर कीर्तनकारांनी कीर्तन सुरू केल्याने बघा कोणाच्या मनात काय, कोणाच्या मनात काय, चोराच्या मनात चांदणा असताना ती पद्धत सांगते तुमका. कीर्तनकारांनी कीर्तन चालू केल्यान, कीर्तन चालू केल्यान आणि याक वाक्य बोलूक सुरुवात केल्यान, आज मैं एक नवल देखिले. काय? आज मैं एक नवल देखिले. त्याबरोबर ज्याचे पाच रुपये पडले होते तो म्हणता नवाल बघितले आणि ह्या याको. कीर्तनकारांनी म्हटल्याने आजी म्या एक नवल देखील, ह्यानी ह्याच नवाल बघितलेला, दुसरा हो काय सांगू शकत नाही. ताडकन उठलो आणि त्या कीर्तनकारांना सांगितलं, हे पन्नास ठेवा. काय हे पन्नास ठेवा, पण नवाल बघितला असता सांगा नको.
आणि गप खाली बसलो. नवाल बघितल्याला सांगा नको, गप खाली बसलो. आता कीर्तन करायच्या ध्यानी नाही मनी नाही. त्यांनी पन्नास घेतल्या आणि यांचा नाव पुकारल्या आणि आपला काम पुन्हा होत तर वाक्य चालू, आज मी एक नवल देखिले. त्याबरोबर पुन्हा धाडकन उठलो. म्हणता ह्यो काय ऐकण्यातलं दिसत नाही. काढल्या खिशात शंभर. म्हणता हे शंभर घ्यावा, पण घडल्याला नवाल कोणाक सांगू नका. आता ह्याचे शंभर गेले हो, पडलेले फक्त पाच रुपये. मग सांगा ह्याचे शंभर गेले आणि हो आपलो खाली बसलो. नाव बी पुकारल्याबरोबर खाली बसलो. थोडं वेळ गेलो, त्या कीर्तनकाराच्या मनातच नाही ना हो काय. त्याबरोबर तो पाटकन सुरुवात केलं, आज मी एका नवल देखिले. त्याबरोबर धाडकन उठलो आणि म्हणता अरे काय सांगून सांगणार माझा तू, त्या पाच रुपयासाठी माझे दीडशे रुपये तुका गेले. काय ते धुवून घेतले तर सांगणार, सांग म्हणता. बरोच वेळ बघून घेतल्या त्यांनी, बरोच वेळ बघून घेतल्या. आता अडीच तासाचो पेपर, दोन तास तर संपले, राहिलो अर्धो तास. अर्ध्या तासात काय काय करायचं मी? शेवटी विचार केला गुलामानांनी त्यांनी काय केल्या, एक चिठ्ठी लिहिल्या. सुपरवायझर तर कायम फिरत, बघून बघून घेतल्या आणि एक चिठ्ठी लिहिल्या आणि गप मास्तरांका बोलवल्या सुपरवायझर आणि त्यांच्या हातात दिल्या. काय सांगू तुमका, चलाकी एवढी भयानक केल्या. त्यांनी चिठ्ठी वाचल्यानी आणि गप जाऊन जे खुर्चीवर बसले ना, अर्धो तास पुढचं उठलेच नाही ते.
अच्छा, ठीक है.
मग सांगा काय लिहिलं ना ती गुलामांची चिठ्ठी? मास्तर सारखे फिरा नको, पाटणा तुमची पॅन्ट फाटलेली आहे.
सदा झण झणती टाळ, सदा झण झणती टाळ, सदा झण झणती टाळ, सदा झण झणती टाळ. वैष्णवा ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम. खरोखरच या नरसावाड्यातील ग्रामस्थांनी, मुंबईकर मंडळींनी आम्हाला दोन्ही बुवांना सुवर्ण संधी दिल्याबद्दल दोन्ही भजन मंडळातर्फे या मंडळाचं मी जोरदार टाळ्या स्वागत करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता खूप सगळे दमलेले आहेत, तर आम्ही या भजनाचा समारोप केलेला आहे. पुंडलिक वरदे.